सहा झाला तर सात. शिजवलेलं रताळं स्मॅश केलं आहे, त्यात थोडीशी साखर टाकलेली आहे. मस्त वाटते सकाळी सकाळी फ्रेश. तर मंडळी, आज घटस्थापना असल्यामुळे माझा आणि महेश यांचा उठता बसता उपवास आहे. Good morning. आता सकाळचे साडेसहा वाजलेत आणि मी आता निघाले गार्डनमध्ये चालायला. तर चला तुम्ही सुद्धा माझ्यासोबत. आज जरा लाईट्स लवकर बंद केलेत वाटतं. तर आता मी सातव्या मजल्यापासून ग्राउंडपर्यंत चालत जाते आणि परत स येताना सुद्धा मी सातव्या मजल्यापर्यंत चालत येणार आहे. छान वाटते. तर आता मी आली आहे गार्डनमध्ये आणि मस्त वाटते सकाळी सकाळी फ्रेश चालायला वगैरे. आणि हा वेळ आपल्यासाठी असतो आणि सकाळी सकाळी आपल्यासाठी टाईम दिला, वेळ दिला ना, खूप छान वाटतं. तर मला आता एकदम भारी वाटते आणि मनापासून वाटते. मला कोणीही सांगितलं नाही की तू चालायला जा वगैरे, तर मी स्वतःहून सुरू केलं. तेव्हापासून मला खूप फ्रेश वाटायला लागले. तर आता हळूहळू उद्या परवापासून जिमला मी याच टायमिंगला जाणार आहे. तर बघूया काय काय होते. आणि काल मी व्हिडिओ बनवला नाही, त्यामुळे आज काय व्हिडिओ मी टाकणार नाही आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या येईल, कारण घरात काही काम चालू आहे. तर सांगेन मी तुम्हाला घरी गेल्यानंतर घरात काय काम चालू आहे ते. तर चला आता मी अर्धा पाऊण तास चालून घेते. तर मंडळी, खाली चालताना तुम्ही बघू शकता हे शेवाळ झालेलं आहे बघा. आणि आता जस्ट मी ह्याच्यावरून पडता पडता वाचले चालताना. खूप रिस्की आहे पावसाळ्यामध्ये हे असं शेवाळ आहे ना. थोडक्या करता वाचली मी, नाही तर तोंडावरती आपटणार होते मी आज. तर चला व्यवस्थित बघून चालते जरा मी. तर चला मंडळी, अर्धा तास झालेला आहे आणि आता मी निघते, कारण घरी जाऊन भरपूर कामं आहेत. तर आता आज केसांना कलर पण करायचा आहे आणि डोक्यावर न्हायचे पण आहे.
आता
पटापट निघते घरी मी, कारण छान वॉकिंग झालं आहे आणि आता सात मजले चढायचं पण आहे आपल्याला. तर चला तर चला मंडळी, आता सात मजले आता मला चढायचं आहे. परवा मी जेव्हा चालत होते ना, म्हणजे काल नाही गेले मी, काल संडेला रेस्ट घेतला. शनिवारी मला खूप दम लागला, परंतु जिथे दम लागला ना तिथे मी थांबली, कारण सवय नाही राहिली एवढी. हळूहळू दम लागायला लागलाय.
तर आता आली आहे चौथ्या मजल्यावरती, दम लागते बऱ्यापैकी. आता येतोय पाचवा मजला, आता सहावा मजला. थोडासा ब्रेक घेतला, म्हणजे थोडी थांबले मी. झाला सहा झाला तर सात. आणि मी आता घरी आली. चला, नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं सकाळच्या वेळी स्वागत आहे. आता सकाळचे सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. आता देवपूजा करायची आहे आणि आज आहे घटस्थापना. तुम्हा सगळ्यांना घटस्थापनेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर आमच्याकडे घट नाही बसवत, मंदिरामध्ये आमचे घट बसलेले असतात. घरामध्ये फक्त अखंड दिवा लावायचा असतो, तर तोच आता लावणार आहे. आधी पहिले देवपूजा करून तुमच्याशी बोलते.
नंतर ते.
तर चला, तर बाहेरचा झाडलोट केलेला आहे आणि मस्त अशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे. आता देवांना छान असं उजळून काढणार आहे आणि मस्त असा दिवा, अखंड दिवा आज लावणार.
आताच माझी देवपूजा वगैरे झालेली आहे, मस्त असं फ्रेश वाटतंय. आता मी पुढे काय काय करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करते, चला. तर मंडळी, आज घटस्थापना असल्यामुळे माझा आणि महेश यांचा उठता बसता उपवास आहे. यावेळेस मी नऊ दिवसाचा उपवास नाही धरला आहे, कारण तब्येत ठीक नाही आहे. त्यामुळे आज सकाळी आम्ही दूध आणि रताळं खाणार आहे आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवून आम्ही उपवास सोडणार आहे. तर काय काय करणार आहे ते तुमच्यासोबत मी नंतर शेअर करेनच, पण आधी मी काय केले ते दाखवते तुम्हाला. तर आता इथे मी माझ्यासाठी आणि महेश यांच्यासाठी दुधामध्ये रताळं घाल घातलेलं आहे. शिजवलेलं रताळं स्मॅश केलं आहे, त्यात थोडीशी साखर टाकलेली आहे. तर आता हे आम्ही दोघंजण खाऊन घेतो. आता महेश यांना देते, कारण त्यांना ऑफिसला निघायचं आहे. घ्या.
धन्यवाद. अरे बापा, एवढं केलंय पातळ.
अहो दूध आहे, मिक्स केलं आहे, स्मॅश केलं ना त्याच्यामुळे.
Okay okay.
तर चला मंडळी, आता मी पण खाऊन घेते. आज हेच खायचं आहे दिवसभर. दिवसभर म्हणजे <laughs>
गुळ टाकला गुळ.
साखर घातली आहे,
गुळ टाकाय ना.
गूळ नको. कधी कधी दूध फाटतं हो गुळामुळे. तर आता आम्ही आता याचा आस्वाद घेतो. तर आता खाऊन बघते. हम्म, मस्त लागतं. केतूला पण खूप आवडतं रताळं खायला, तिला पण ठेवलं आहे, आल्यानंतर खाईल. बाहेर आवाज येतोय, समोरच्या बिल्डिंगमध्ये देवीचं आगमन होते. तर मंडळी वाजलेत आता चार आणि बेडरूममध्ये काम चालू आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, सकाळी मी तुम्हाला सांगितलं होतं वॉर्डरोबचं काम चालू आहे. तर अशी अवस्था झालेली आहे, पूर्ण घरामध्ये धूळ धूळ झालेली आहे. आणि त्याच अवस्थेत आता मी स्वयंपाकाला पण सुरुवात केलेली आहे. इकडे मात्र मी स्वच्छ ठेवलेलं आहे. वेदांच्या बेडरूममध्ये पण सगळा पसारा आणून ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. जर का घरात काही काम असेल ना तर अशा पद्धतीने सगळीकडे पसारा होतो. आणि आता इथे किचनमध्ये माझा स्वयंपाक चालू आहे. आज पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे, त्यामुळे आता मी इथे पुरण तयार केलेलं आहे. मी आणि महेश यांनी उठता बसता उपवास धरलेला आहे, त्यामुळे आता संध्याकाळी नैवेद्य दाखवून सोडायचं आहे. तर चला पटपट आवरून घेते. तर मंडळी आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि माझा पुरणाचा नैवेद्य रेडी झालेला आहे. तर तुम्हाला मी दाखवते. तर आज नैवेद्यामध्ये पुरणपोळी आहे. तर मी पाव किलो पुरणपोळ्याच्या ह्या पोळ्या केल्या आहेत, खूप मस्त झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही इथे. तर पुरणपोळी रेडी आहे. त्यानंतर कटाची आमटी, आणि इथे भजी बनवले, थोडीशीच बनवले. आणि इथे आहे भात आणि पापड कुरडे वगैरे मी काही तळले नाही, कारण जास्त तेलकट नाही खायचे. ॲक्च्युली मी भजी पण करणार नव्हते, परंतु पुरणपोळीचा स्वयंपाक आहे तर थोडीशी भजी झालीच पाहिजे म्हणून, कारण बटाट्याची भाजी मी बनवलीच नाही. तर चला पटकन देवांना नैवेद्य दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे. तर आता देवांना नैवेद्य दाखवते. तर आत्ताच मी देवांना नैवेद्य पण दाखवला आहे, बघू शकता. तर मंडळी आता रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि आमची सगळ्यांची जेवणं झालीत. म्हणजे माझं आणि महेशचं उपवास सोडून झालेला आहे. देवांना आज पुरणपोळीचा नैवेद्य केला होता, खूप छान पोळ्या झाल्या होत्या. आता मी बेडरूममध्ये आले, तर बेडरूममध्ये तुम्ही बघू शकता सगळीकडे पसारा झालेला आहे, कारण आता वॉर्डरोबचं काम चालू आहे, दोन तीन दिवस झाले आणि त्यामुळे सगळीकडे पसारा धूळ वगैरे झालेले आहे. तर ते सारखं माझं काम असतं सतत काही ना काही स्वच्छ करणं. तर आता रात्री झोपायचं आहे, त्यामुळे आता हे सगळं आवरायचं आहे. आता आम्ही इथे काही झोपणार नाही, हॉलमध्येच झोपणार आहे, परंतु जी काही धूळ झाली आहे ती स्वच्छ केल्याशिवाय तर आपल्याला झोप लागत नाही. त्यामुळे व्हिडिओ मी काय जास्त त्यामुळे आता सध्या मी व्हिडिओ जास्त करत नाही आहे. तर चला मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.